Hi guys, good morning. कशा आहेत तुम्ही? बरे आहेत आता? I hope तुम्ही मस्त आणि मजेत राहा. तर आता आलो आम्ही बाहेर. तर मी चालली आता नदीवर. तर तुम्हाला नदीचं पण तिकडचं दृश्य दाखवते मी त्या साईडचा. तर नदी त्या साईडला चाललो आम्ही, तर तुम्हाला दाखवते नदीचं दृश्य. आणि हा ब्रिज आहे, ह्या ब्रिजवरनं आम्ही नदीवर चालले. तर बघा, ब्रिज बघा केवढा. बघा, हा ब्रिज आहे, हा पलीकडे जाणारा ब्रिज आहे. इकडनं नदीच्या इकडे रस्ता जाणार आहे. ती साईड पण आहे, पण त्या साईडने आम्ही नाही गेलो. तिकडे पाणी भरपूर आले नदीचं बाहेर, त्याच्यामुळे आम्ही तिकडनं गेलो नाही. तर आता आम्ही ह्या साईडने ह्या ब्रिजवर चाललो आम्ही. तर बघा केवढा मोठा ब्रिज आहे, मस्त ब्रिज आहे. साईडने झाडं पण आहेत मस्तपैकी, बिल्डिंग पण आहेत. खूप मोठा ब्रिज आहे. आपण चाललोय आता नदीवर आणि पाऊस पण पडतोय. हा बघा रस्ता भरलाय असं, काळे ढग झाले मस्त. आणि साईडने ट्रेन येते. ट्रेन चालली, ट्रेन पण चालली, ट्रेन चालली, एक्सप्रेस. या साईडचा दृश्य बघा किती मस्त आहे, छानच आहे. माझा कॅमेरा पण भिजतोय, तरी पण मी शूट करते बघा. ही पाण्याची टाकी इकडे. मस्त आहे, छानच आहे. इकडे काम चालू आहे त्यांचं या साईडने. तर चला, आता आपण चाललोय नदीवर. व्हिडिओ आपला असंच कंटिन्यू ठेवू.
गाला पण घेतलेला आहे.
हा नदीकडे जाणारा रस्ता आहे. मस्त बघा, हिरवगार आहे छानपैकी. बघा, मस्त नजारा आहे, एकदम हिरवगार. इथे डॉगी पण आहे. किती छान हिरवगार आहे ना, मस्त. किती आमच्या गाव साईडला बघा किती मस्त हिरवगार आहे दृश्य मस्तपैकी आमच्या गावी. साईड पण बघा.
किती मस्त हिरवगार आहे दृश्य.
ही बघा आमची नदी, ही आमची नदी,
मस्त ही बघा नदी, ही आमची नदी, वासिंदची नदी बघा केवढी भरली बघा.
त्या म्हणतात बसता.
इथे गणपती पण विसर्जन करतात, गौरी विसर्जन करतात. बाबा, फुल भरली नदी, फुल टू भरली नदी. वाव, बापरे.
तुला सगळे ते कार्यक्रम
बघा किती नदी आमची भरली आहे मस्त पैकी.
वासिंदची बापी.
एवढा भर आले त्या नदीला
हा, उद्या आज सगळे दुकान बंद.
की पावसाने एवढी नदी भरते ना
आज दुकान का
ते कार्यक्रम होता ना संत सेना महाराज,
बाबा,
हा संत सेना महाराज.
तुफानी. बघा
ते जागतिक मोठा कार्यक्रम होता.
तेव्हा आमच्या नेरळा तर नेरळा कुंभार, गोरा कुंभार
किती मस्त नदी बघा,
हा हा
संत सेनाचा, त्या दोघांच्या हरिनाम सप्ताह असतो.
छानपैकी बघा.
हा ना,
केवढं पात्र मोठं आहे नदीचं आणि एवढी नदी भरली आहे
मग आम्ही या सगळी दुकान बंद ठेवतो.
हा
मस्त. अख्खं पाणी पायऱ्यांवर आलंय नदीचा. हे पायऱ्या खाली असतात, ते पूर्ण वर भरली आहे नदी.
माहीत चटणी नेली का त्यांनी?
बाबा बघा केवढी भरली नदी.
चटणी घेऊन गेलो हो, आता गेले ते.
आहे ते पण इथे होते.
मला
बघा केवढी नदी भरली बघा,
का
नदी बघायला
मस्त बाबा.
झाले.
केवढी भरली नदी ही,
हा कुठे गेला?
हा तो मोठा का दुपारी मंदिर होता घरी आहे.
मस्तच मस्त, खूप छान. तिकडचं दृश्य पण बघा किती छान दिसतं, मस्त दिसतं
मंदिर घरी
तो दुपारी गेलता होतो मी, तो 4 वाजता घरी आला. मंदिर फोन गेला.
हा काय तुम्ही गेली वाटतं बाहेर.
मस्त.
हो
खूपच नदी भरली आहे, एकदम फुल नदी भरली आहे.
फेरफटका मारून जरा.
हा, नदी पहिले बघायला भेटत नाही फोन.
हा आज भटाशी भेटली काय आज जास्ती
कधी आज असं होईल हो, दिसतो कचरा आला इथे भरली वाटतं.
एवढं मस्त खूप भरली आहे नदी, मस्तच छान.
फुल भरला तो पाणी भरला वरती आले.
बघा किती छान वाटते पाणी बघा कसं एकदम दरेखोर आहेत ना इथे,
तर त्या भाषेत कुठे नाही रे, वर्षाचे 12 महिने नदी वाहते आता, वर्षाचे 12 महिने
हा 12 महिने आपल्याकडे भरत नाही आपल्या वासून.
खूप छान आहे. पाण्याची टंचाईता कधीच नाही वासिंद ह्या गावात, पाणी कधीच कमी
सगळ्यात सुविधा आहे ना वाशिमला. पाणी वर्षाचे 12 महिने,
12 महिने पाणी नदी पडत.
पडत नाही. 12 महिने आम्हाला पाणी
नॅशनल हायवे, हा कुठून ना कुठून रस्ता जायला, रेल्वे
रेल्वे
पिण्यासाठी सगळ्यासाठी हा पाणी वापरतो आम्ही नदीचा.
जवळ, सगळ्या मार्केट जवळ.
हा पाणी खूप छान आहे आणि मस्त आहे. पण ह्या पाणी आता असं दरी खोऱ्यात नाही येतो, सगळीकडे येतो डोंगरा बिंगरात पाणी, म्हणून असं चिखलासारखं पाणी दिसतं. खूपच
एक वर्ष तुम्ही बघितलं हा पूर्ण टोटल भरला.
छान असं.
हे हे पुरा बुडला होता हे.
हे मागे झाड होतं नाही, हा पुढं भरला होता.
हा पुरा भरला.
ही झाडं आता मोठी झाली आहेत, पूर्ण भरली लेवल लेवल होता.
हा पुरा भरला. हे ना हे पाणी फार आपल्या
चला आपण
ते जातो घरपात होता.
जाधवांच्या घरा इथं आला.
पुढे पण बघूया, आपण तिकडे पण आहे मोठे, तिकडे पण बघूया.
मिरसांच्या लोकांना ते काढलं ते बुजून काढलं.
हो, ते झाड बरीचशी लोक.
चला बघा इकडची झाडे झुडपी बघा सगळी मस्तपैकी छान आहेत. नदीच्याच बाजूला सगळी झाडं आहेत.
वातावरण खूप छान आहे आमच्या इथे, मस्त शांत आणि थंड वातावरण आहे. पाखरांचा पण आवाज येतोय मस्तपैकी. हे बघा, अर्धी झाडी तर सगळ्या, अर्ध झाडे तर सगळे त्या नदीतच आलेले आहेत उगून. मोठी मोठी झाडी बघा, नदीच्या पात्रातच आहेत काही काही झाडं अशी. खूप छान आहे.
टाकी आमची.
ही पाण्याची टाकी, इथे पंप बिंप सगळे चालू करतात इकडं.
देवाचं स्थान,
हे देवाचं स्थान इथे, शंकराचं मंदिर छोटस.
ते शंकराचं मंदिर आहे छोटासा. जय भोलेनाथ.
ओम नमः शिवाय. मस्त.
ही बघा नदी.
बघा नदी बघा, छान मस्त पैकी आहे.
हा पंप, हा पंप आमचा.
हा पंप, पाण्याची पंप ना हे, हे पाण्याचा पंप आहे. नदीला जॉईन केलेलं आहे ना सगळं, खोल आहे तर नदीला जॉईन केलेलं आहे.
हा हा खोल आहे ना तो.
डायरेक्ट पाणी आम्हाला ट्रान्सफर होतो इकडनं, म्हणजे अख्ख्या गावाला पुरवतात पाणी सगळं या नदीचं पाणी.
असा मारत असं
असं
म्हणून
नाही, इथेच उभी राहते. पाऊस पण आता आला. केवढा मोठा पात्र आहे बघा नदीचं आमच्या, मस्तपैकी. चला आपण व्हिडिओ आपला असंच कंटिन्यू ठेवून. पाऊस पण आलाय जोरात. बघा किती छान आहे, मस्तपैकी दृश्य आहे आमच्या नदीचं.
लोक आलेत बघण्यासाठी.
लोक बघा किती बघण्यासाठी येतात. नदी किती भरली आहे, किती भरली आहे. काल तर अख्खं रोडवर पाणी होतं नदीचं, या रोडपर्यंत होतं पाणी, आता एवढं कमी झालंय. बघा किती लोक येतात. नदी आपली किती भरली बघण्यासाठी. खूप लोक, काल तर भरपूर लोक होती बघायला, भरपूर लोक होती बघायला काल. नदी केवढी भरली म्हणून बघायला.
त्यासाठीच पलीकडचं आमचं शंकराचं मंदिर तर काल अर्ध पाण्याने झाकलं गेलेलं होतं, हे ना हो?
बुडलं गेलं होतं.
मग बुडलं गेलेलं होतं. हे बघा.
हिरवं वातावरण.
हिरवं वातावरण.
आजूबाजूला शेती आहे.
शीतळ वातावरण, मस्त.
बाजूला आंब्याची झाडं बिडं आहेत.
शीतळ वातावरण. छान मस्त. हे बघा. असे दृश्य बघायला गाव साईडच भेटतं. जे गावी राहतात ना त्यांनाच असे दृश्य बघायला भेटतात. हिरवळगार नदी. त्यांनाच बघायला भेटतं. तर आम्ही गाव साईडला राहतो, त्याच्यामुळे आम्हाला ह्या गोष्टी बघायला भेटतात सगळ्या. हिरवगार झाडे झुडपे, नदी. हे बघा इथे.
आजूबाजूला बिल्डिंग आहेत नदीच्या बाजूला.
बिल्डिंगी पण आहेत बघा. शीतळा बाग सगळं इथला. इथे सिद्धांचे बाबा आणि मी, आम्ही दोघं आले. आणि सिद्धांतला ठेवलं घरी आम्ही. त्याचा पेपर आहे उद्या, म्हणून त्याला आम्ही ठेवले घरी. काय हो, हे ना?
हा.
आणि आम्ही बोललो, मी बोलली त्याला मी जाते बाजारात, आणि आम्ही दोघं आले बघा नदीवर.
आम्ही नदी बघण्यासाठी आलो.
मी म्हटली चला नदी बघण्यासाठी आलो आम्ही. किती पाणी नदीला आलंय म्हणून आम्ही बघण्यासाठी आलो नदीचं. तर बघा एवढं मोठं पाणी नदीचं.
खूप ना.
खूप छान. तर चला बघा, तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा कमेंट करायला विसरू नका. तर आपला व्हिडिओ हा नक्कीच बघत जावा.
चला बाय.
बाय.